नमस्कार, ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी उपयोजित लेखनामध्ये बातमी लेखन याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण बघूया बातमी लेखनाचा प्रश्न. पुढील घटनेवर बातमी तयार करा. तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी चंद्रयानाचे विक्रम लँडर चंद्रावर यशस्वीपणे उतरले. अशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न किंवा घटना दिली जाते आणि घटनाच्या आधारावर आपल्याला बातमी लेखन करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला जो विषय दिला आहे किंवा जी घटना दिली आहे त्याला अनुसरूनच मोठे शीर्षक लिहायचं आहे. जसं मी लिहिलं आहे, उदाहरणार्थ भारताचे चंद्रयान तीन चंद्रावर उतरले आमच्या प्रतिनिधीकडून. त्याच्यानंतर स्थळ, घटना, दिनांक हे सगळं आपल्याला बातमी लेखनात लिहायचे आहे. जसं बेंगलोर, दिनांक चोवीस ऑगस्ट. चंद्राच्या दक्षिण ध्रुवाकडील भागात आपले चंद्रयान यशस्वीपणे उतरवणारा भारत हा जगातील पहिला देश ठरला आहे. देशातील नागरिकांनी हा ऐतिहासिक क्षण विविध प्रकारे जल्लोषात साजरा केला. भारताच्या पंतप्रधानांनी याप्रसंगी इस्रोच्या शास्त्रज्ञांचे खूप कौतुक केले. चंद्रयानाच्या विक्रम लँडरने तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी संध्याकाळी ठीक सहा वाजून चार मिनिटांनी चंद्राच्या पृष्ठभागाला स्पर्श केला. चंद्राच्या पृष्ठभागाला स्पर्श कर लँडरचा स्पर्श होताच इस्रोच्या शास्त्रज्ञांनी टाळ्यांचा कडकडाट करीत आपला आनंद व्यक्त केला. नागरिकांनी फटाके फोडत, जयघोष करत आपापल्या परीने त्यांना विक्रमी सलामी दिली. पुढील दोन आठवडे हे चंद्रयान सक्रिय असेल आणि आपले संशोधन कार्य पार पाडेल. अमेरिका, चीन आणि रशिया यांच्यानंतर चंद्राच्या पृष्ठभागावर यशस्वीरित्या यान उतरवणारा भारत जगातील चौथा देश बनला आहे. इस्रोच्या पुढील सर्व कार्यासाठी आणि मोहिमांसाठी ही घटना निश्चितच प्रेरणादायी ठरेल. बघा, अशा प्रकारे आपण तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी चंद्रयानाचे विक्रम लँडर चंद्रावर यशस्वीपणे उतरले या घटनाच्या आधारावर आपण बातमी लेखन लिहिले आहे.
तर अशाच प्रकारे तुम्ही वेगवेगळे बातमी लेखन त्या घटनाच्या आधारावर तुम्ही लिहू शकाल. बातमी लेखन ही भूतकाळातच आपल्याला लिहायची आहे. बघा, अशा प्रकारे आज आपण बातमी लेखन याविषयी माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशा प्रकारे नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ पोहोचू शकतील. धन्यवाद.